सही डालो. भारत धम्ममय करने के वास्ते दादा साहब कटेगा मगर झुकेगा नहीं साला. बरं वाटलं का? पाचशे द्या डबल म्हणतो. ते जर आहे का कोणी माहित झाला येतील तरी वाटलं, असं तर निघत नाही. बघा, मी थोडं धम्मावरच बोलणार आहे, फक्त शब्दाकडे लक्ष द्या. एक मिनिट झाला, बाकी भ्यायची काही गरज नाही. बोधीला माहित आहे, काही विषय नाही. फक्त शब्दावर लक्ष द्या. बऱ्याचदा कसं होतं, माधवदादांनी सुंदर भाषण केलं. मेन आपलं जे आकर्षण आहे चंदन शिवे साहेब, हे नेहमी सांगत होते, रंगाबद्दल बोलत होते. मी तर म्हणतो गोडी असावी गुणाची, रंगात काय आहे? बरोबर आहे की नाही? गोडी असावी गुणाची, रंगात काय आहे? आहे का काही रंगात? कर्तृत्व महत्वाचं आहे, त्याचं कर्तृत्व चांगलं आहे, त्याच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि बोधी, त्याच्या अगोदर आमचे आर के बोधीचे वडील कुठे आहेत? आहेत का आर के कुठे आहे? हे धम्म परिषदेत जे बी लावलं, बोधीच्या वडिलांनी लावलं, रक्ताचं पाणी आणि हाडाचं पीठ करून त्यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि तो वारसा पुढे नेण्याचं काम त्यांचे चिरंजीव बोधी कदम हे नेत आहेत, त्यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी विषयाकडे होतो, मी असं सांगित होतो की शब्दाचे दोन अर्थ असतात. ते जर तुम्हाला कळलं, चंदन शिवे साहेबांनी पोटतिडकीने सांगितलं, माधवदादांनी भाषण केलं, आमच्या जयश्री ताईंनी केलं भाषण, बसलं का डोक्यात? बसलं? मला वाटत नाही, लक्षात नाही, आम्ही शरीराने असतो. भाषण असेल, कीर्तन असेल, गायन असेल, धम्मदेशना असेल, बोलणारा माणूस कोण्या अर्थाने बोलतो त्यातला मतितार्थ जर समजला तर खऱ्या अर्थाने भाषणाचं सोनं होतं, अन्यथा मातीच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु संत कबीर एका ठिकाणी म्हणतात, शब्द शब्द सब कोय कहे, शब्दों का करो विचार, एक शब्द शीतल करे, एक शब्द दे जा. समजलं का? बोला हो किंवा नाही म्हणा, काय ते वाचाय गेल्यासारखी बसू नका. समजलं का? समजलं? कोणाला समजलं? हात वर करा. माय मला समजलं नाही संस्कृत मध्ये, धंदा झाला का आता? दोघा समजला संत कबीराचा म्हणे नाही काही तुझे कोणाला होय. मायानो संत कबीर म्हणतात की भाषण असेल, कीर्तन असेल, गायन असेल, प्रवचन असेल, दोन प्रकारचे असतात. किती प्रकारची? किती प्रकारची? मी नाही बाबासाहेबांचे गुरु म्हणतात भाषण असेल, कीर्तन असेल, गायन असेल, प्रबोधन असेल, दोन प्रकारचे असतात. आणि एक प्रबोधन ज्याला मनुवादाचं प्रबोधन म्हणतात, त्या प्रबोधन जागे असलेल्या माणसाला झोपित. बुद्ध आणि बाबासाहेबांचं प्रबोधन झोपलेल्या माणसालाही जाग करतं, त्यासाठी प्रबोधन.
संत कबीर म्हणतात, प्रबोधन दोन प्रकारचे असतात. आसाराम बापूचं प्रबोधन ज्याला दिशा आहे त्याला दिशाहीन करतात. बुद्ध आणि बाबासाहेबांचं प्रबोधन दिशाहीन माणसाला दिशा देतात, म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. बाकी एन्जॉय आणि टाइमपास म्हणून नाही. आमचे दंगलकार त्यांनी गौतमी पाटलाचा उल्लेख केला होता. आपले कार्यक्रम मनोरंजनासाठी नसतात, ती माणसं तयार करायसाठी असतात. कार्यक्रमाचं टायटल बौद्ध धम्म परिषद, याचं एवढं महत्व सांगून मी या ठिकाणी माझ्या शब्दांना पूर्णविराम देणार आहे. मी असं म्हणत होतो, तुम्ही शब्दावर लक्ष दिलं तर सोनं होणार आहे, कारण शब्दाचे दोन अर्थ असतात. तुम्ही हा शब्द ऐकला का? S O double R Y, sorry. आवाज काढा ना, वाचा दिली बाबासाहेबांनी. S O double R Y, sorry शब्द ऐकला का? अजून जोराने, सॉरी शब्द ऐकला का? सॉरी म्हणजे तेवढं का? सॉरी म्हणजे बघा दोन अर्थ कसे निघतात. दोघात भानगड झाली. उद्या माधवदादांनी माझ्यामध्ये किंवा आमच्या दंगलकार आणि माझ्यामध्ये भानगड झाली आणि मी सॉरी म्हटलं की भानगड खतम, भानगड सॉरी म्हटलं ना भानगड भानगड खतम होणार की नाही? बघा, मी नांदेडच्या दवाखान्यात गेलो आणि डॉक्टरला विचारलं, माझा पाहुणा ऍडमिट आहे. मी त्याला सहज विचारलं की साहेब पाहुण्याचं काय झालं? आणि त्याने सॉरी म्हटलं तर माणूस माणूस बघा, सॉरी एकच शब्द आहे. जेव्हा डॉक्टरनी म्हटलं सॉरी की माणूस खतम होतो, आम्ही सॉरी म्हटलं की माफ केलं जातं. हे शब्दाचे दोन अर्थ असतात. आणि म्हणून बोलणारा माणूस कोण्या अर्थाने बोलतो हे जर समजलं तर शब्दाचं सोनं होणार आहे. जसं मी नेहमी सांगत असतो, नवरा आणि बायको होते, म्हाताऱ्याला दवाखान्यात नेलं, डॉक्टरनी जाता जाता सांगितलं घरी गेल्या गेल्या हलवून औषध पाजवा. औषध पाजविण्याची वेळ आली, माऊलीनं म्हणजे सुनन औषध घेतलं, लखो लखो हलवायला लागली. नवऱ्याला कळलंच नाही, डॉक्टरचा मत तर पागल आहेस का म्हणे, डॉक्टर तसे म्हणले नाही. ते म्हणे कसे हो? डॉक्टर म्हणाले रोग्याला हलवून औषध पाजवा. ती म्हणे असे का? म्हणे ठीक आहे. सुनेनं दोन पाय धरले, पोराने दोन हात धरले म्हाताऱ्याचे, लख लख लख, औषध पाजवायची गरजच पडली नाही, जागीच गेले ते. धम्म परिषदेचा अर्थ खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना सांगायचं, कारण दंगल खोर आमचे चंदन सिंह साहेब माणसावर बोलत होते. बौद्ध धम्माचा केंद्रबिंदू माणूस आहे कसा, लक्षात घ्या. एक शेतकरी होता, शेतात गेला, छोटस बाळ, तो कामाला लागला. कामाला लागल्यानंतर छोटस बाळ त्याचं त्याला डिस्टर्ब करत होतं, कामच करू देत नव्हतं. आता काय करायचं, आता काय करायचं, आता काय करायचं असा मनाशी विचार करत असताना त्याला आयडिया सुचली.
ते मुलाकडे गेला, म्हणे बाळा इकडे, याला बिझी करायचं आणि मग कामाला लागायचं. म्हणे बाळ तुला मी मागल ते चॉकलेट देईन. ते म्हणे मग पप्पा माझं एक काम कर, कारण त्याचा हेतू होता लेकराला बिझी करायचं आणि मी माझं काम झालं पाहिजे, डिस्टर्ब करत होतं, छोटं सात आठ वर्षाचा बाळ होता तो. ते म्हणे सांगा पप्पा. ते म्हणे बघ हा नकाशा आहे जगाचा, मी फाडतो, तू जर जोडून दाखवला तर तुला मागल तेवढ्या चॉकलेट देतो. पोरग खुश झालं, सांगा पप्पा म्हणे काही हरकत नाही, चॅलेंज स्वीकारलं. बापानी पाच पन्नास टर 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 नकाशाचे तुकडे केले आणि याला सांगितलं हे सर्व तुकडे जोड आणि मला जगाचा नकाशा दाखव, मी तुला मागल ते चॉकलेट देईल. त्यांनी चॅलेंज स्वीकारलं. बाप कामाला लागला. बापाला वाटलं सात ते आठ वर्षाचं पोरग पन्नास तुकडे केले नकाशाचे जगाच्या, काय जोडणार, शक्यच नाही. कामाला लागला. बघता बघता पंधरा वीस मिनिटं गेले आणि मुलांनी त्या बापाला आवाज दिला, म्हणे पप्पा काय रे, मी चॅलेंज स्वीकारलं होतं ते पूर्ण केलं, बघा म्हणे नकाशा जोडला. बाप म्हणतोय खरं? बाप बाप लगबगीने जवळ आला, नकाशा जवळ घेतला, बघतो तर काय शंभर पैकी शंभर टक्के त्यांनी जगाचा नकाशा जोडला. बापाला आश्चर्य वाटलं, आणि आठ वर्षाचा पोरग कसं काय शक्य आहे, पन्नास तुकडे केलेले नकाशाचे, त्यांनी नकाशा जोडला. आश्चर्यापोटी बापाने विचारलं हे कसं जमलं? तेव्हा पोरग म्हणाल, बाबा तुम्हाला माहित नाही, जेव्हा तुम्ही जगाचा नकाशा फाडला त्या पाठीमागे माणसाचं चित्र होतं, मी जगाला जोडलं नाही, पाठीमागचा माणूस जोडला, जग आपोआप जोडल्या गेलं. मायानं आणि बहिणीनं धम्माचं हेच महत्व आहे की माणसं जोडायचे. धम्माने माणसाची जात मानली नाही. जे माणसाची जात म्हणतात ते माणसाच्या जातीचे नाव, हा माझा या ठिकाणचा आरोप. बुद्धाला एकदा सुंदर प्रश्न विचारला, म्हणे बुद्ध तुम्ही जाती मानता? बुद्ध म्हणाले हो मी जाती मानतो. त्या माणसाला आश्चर्य वाटलं, समानतेचा पुरस्कार करणारा बुद्ध जात मानतो? हो म्हणे मी जात मानतो. त्यांनी आश्चर्यापोटी विचारलं तुम्ही जाती मानता? हो. तो म्हणे कोणत्या? तर बुद्धांनी सांगितल्या जाती हल्ल्याची, डुकराची, गाढवाची, हत्तीची, कुत्र्याची. बुद्ध पुढे म्हणतात येड्या हजार गाढवामध्ये एक हत्ती टाका, ओळखू येतो की नाही? महिलांना बोला, हजार गाढवामध्ये एक कुत्रा टाकलं ओळखू येतो की नाही? हजार लांडग्यामध्ये एक हल्ल्या टाकला ओळखू येतो की नाही? कारण त्याची जात वेगळी. बुद्धाने जात माणसात जाती केल्या नाही, त्या हरामखोरांनी स्वतःचं पोट भरण्यासाठी माणसात जाती केल्या आणि त्या जातीची माती करण्यासाठी बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली तुम्हाला माणूस बनवण्यासाठी बौद्ध धम्म दिला, त्याला गती देण्यासाठी ही धम्म परिषद.
तुम्ही आवाज द्यायचा, तुम्हाला माहित आहे शेवट माझ्या भाषणाचा. बाबासाहेबाला गाडी गाडीमधून उतरलं जातीपायी, बरोबर आहे का?
हो.
कशा पायी उतरलं? अरे आवाज का मेलेल्या मुर्दे आहात का तुम्ही? बाबासाहेबाला गाडीतून उतरलं कशा पायी?
जातीसाठी.
आवाज नाही, कशा पायी? काय तर अशा बिचाऱ्या काय त्या मनुवाद्याच्या होत्या की आपल्या जातीच्या होत्या. बाबासाहेबाला गाडीमधून उतरलं कशामुळे? पाणी दिलं नाही कशामुळे? वारकानी कटिंग केली नाही कशामुळे? आणि त्या जातीला कंटाळून माझ्या बाबासाहेबांनी मानवतेचा पुरस्कार करणारा बौद्ध धम्म दिला. मग आम्हाला लाजा वाटल्या पाहिजे तुमच्या सहित, याच्या सहित आणि माझ्या सहित. आम्ही पोट जाती जीवन ठेवले की नाही?
बरोबर आहे.
हात वर करा, ठेवले की नाही पोट जाती? आणि त्या बाबासाहेबांनी जात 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 त्या जातीची माती करण्यासाठी धर्मांतर केलं. बाबासाहेबांचा वारसा सांगणाऱ्यांनी, बुद्धाचा वारसा सांगणाऱ्यांनी पोट जाती मात्र जीवन ठेवलं. हे पाप तुम्ही कुठे फेडणार आहात? कुठे फेडणार आहात? हे तर गप्पा गोष्टी करायच्या, मी करायच्या, मोरे सरांनी करायच्या, दादांनी करायच्या आणि एकमेकाला देते ते आमचा सोयरानो. बुटानं हल्लं पाहिजेत की नाही? नाही हल्लं पाहिजेत की नाही? अरे आम्हाला नैतिक अधिकार बुद्धाचं नाव घ्यायचा, आम्हाला नैतिक अधिकार आहे बाबासाहेबांचं नाव घ्यायचा. अरे मी नाही, तुमचा नाही, माझा नाही, या देशाचा बाप. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला धर्मांतर झालं. शेवटची लाईन भाषणाला पूर्णविराम देण्याआधी. आणि बाबासाहेबांचं धर्मांतर का या विषयावर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला भाषण झालं. मी म्हणतो शेवटचं माझी लाईन अत्यंत महत्वाची आहे, सर्वांनी ऐकावी. बाबासाहेब म्हणतात, बघा मायानो आणि बहिणीनो, रक्ताचं पाणी आणि हाडाचं पीठ करून हा धम्म तुम्हाला दिलेला आहे. धम्म हा महासागरासारखा आहे. कशासारखा? जोरात बोला, तुम्हाला एनर्जी येईल, आम्हाला येईल. धम्म कशासारखा आहे? पुढे बाबासाहेब म्हणतात, अरे जसं महासागरात नालीचं पाणी येतं, हापशाचं पाणी येतं, विहिरीचं पाणी येतं, नदीचं पाणी येतं, जसं महासागरात मिसळतं, जसं एकरूप होतं. मला तुम्हाला विचारायचं, एकदा महासागरात नदी नाल्याचं पाणी मिसळलं तर ओळखू येतं का?
नाही.
नदीचं कोणतं ओळखू येते का? नाल्याचं कोणतं ओळखू येतं का? ऑटोमॅटिक ते विसर्जित होतं. बाबासाहेब म्हणतात, तुम्ही एकदा बुद्ध झाल्यानंतर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे तीस ला तुम्ही लाडवण नाही, तुम्ही सोमस नाही, तुम्ही आंदोलन नाही, तुम्ही विणकर नाही, कारण ह्या जाती महाराष्ट्राने होत्या, हिंदू धर्मात होत्या. आज तुम्ही बौद्ध नाव धम्म नावाच्या महासागरात आल्या, सगळे आल्या, मिसळून गेल्या. शिल्लक राहते का पोटजात? राहते का? जर कोणी मानत असेल तर मग त्याचं काय करायचं? म्हणजे आमचं ठेवा झाकून, दुसऱ्याच बघा वाकून.
हो साहेब, खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो मायानो, तुम्हाला आणि मला आणि सगळ्याला बाबासाहेबाचं आणि बुद्धाचं नाव द्यायचा देवाचा अधिकार आहे. आजच्या धम्म परिषदेच्या निमित्ताने तथागत बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साक्षी ठेवून खरंच तुम्ही बाबासाहेबांच्या अवलाद असाल, रमाबाईची लेकी असाल, तर एवढं ठरवा, माझं पोरग असेल, माझी पोरगी असेल, जेव्हा ती लग्नाला येईल तेव्हा मी देताना एकच विचारेल, तो माणसाच्या अवलादीचा आहे का आणि दुसरं तो बुद्धिस्ट आहे का? विचारणार ना की हातवर करा की म्हणता का माझ्या सोयऱ्याचं नाव हे सोयऱ्या नाव जमदाडे माव सोयऱ्या नाव ते वने तिकल वय इकल बेन वय. मला पाप कर नका मायानो. सगळ्या धम्माची वाट आम्ही सर्वांनी लावली, सगळे नाटकं चालू होत. आपण याला जातीवादी, त्याला मनुवादी, याला जातीवादी, तू पोट जातीवादी नाहीस का? नाहीस की नाही? हा कलंक धुवून काढण्याचं काम मला सर्वांना, आपल्या सर्वांना करायचं. एवढं जरी या ठिकाणी ठरलं तर आमच्या बोधीनी आणि आमच्या आरक्यांनी, आमच्या ताईनी, त्यांच्या सर्व सहकार्यांनी रक्ताचं पाणी केलं, त्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बौद्ध.